करते त्यालाच मत द्यायला पाहिजे. असे कितीतरी लोक प्रचार करत आहेत, पण आप-, आपण समजून घ्यायचं की आपला विकास कशा कोणत्या माणसामुळे होऊ शकते, कोण करू शकते. चंद्रपूर जिल्ह्याचा जर विचार करायचा म्हटला तर आपल्याला म्हणजे खूप आपल्या नशिबाला सुधीर भाऊ सारखा व्यक्ती आप-, लाख रुपयाची निधी दिली. काल मी एका ठिकाणी सभेमध्ये बसली होती, इथले काही लोक म्हणत होते तोंड पाहून निधी देते म्हणे. आता तेलीराव, मालीराव, कुणबीराव सगळ्याचे सभागृह बांधून दिले, सगळ्यांना निधी दिल्या, म्हणजे देतच आहे. असं त्यांनी जातीचा जातीभेद कुठेही केलेला नाहीये. त्याच्यामुळे मला तरी असं वाटते की सर्वांनी नंबर एक ची कमळची बटन आहे, पहिल्याच नंबरवर आपले भाऊ आहेत. विकास जिथे पहिल्या नंबरवर आहे तर भाऊ पण पहिल्याच नंबरवर आहे. म्हणून भा-, कमळाची बटन दाबून प्रचंड अशा बहुमतांना भाऊला, अ, विजयी करायचं आहे. अधिकाधिक मत भाऊला पडले पाहिजे एवढी आमची इच्छा आहे. कुठल्याही तुमच्या समज जमते तिथपर्यंत आम्ही प्रयत्न तर करणारच आहे. आम कोटवार भाऊ अधिक समोरची जेवढी काही माहिती आहे माझ्यापेक्षा एवढा नॉलेज तुम्हाला देणार आहेत. मी जास्त वेळ घेत नाही, माझे दोन शब्द इथे. सुधीर भाऊ आगे बढ़ो. अरे असा कसा येत नाही, असा कसा येत नाही. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, एकच भाऊ सुधीर.
धन्यवाद काकू. या चे तालुका अध्यक्ष सन्माननीय मंगेशभाऊ पोटवारजी आपल्यासमोर दोन शब्द बोलतील, त्यांना मी विनंती करतो.
फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी वंदन करतो. बल्लारपूर महा बल्लारपूर शिवसेना मूल शहरचे अध्यक्ष विशाल नागुलवारजी, महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष वाकडेताई, कोहळेताई, सहारेताई, वैरागडवार सर आणि उपस्थित सर्व मंचावर
पूर्वरून जरी भाऊ आले, परंतु मान्य सुधीर भाऊंनी कधी हा आपल्या मूलवासियांना किंवा बल्लारशा विधान मतदारसंघातील लोकांना असं जाणवू दिलं नाही की मी चंद्रपूरवरून आपल्या मतदारसंघाचं नेतृत्व करीत आहे. आता स्थानिक उमेदवार म्हणतात की स्थानिकांना बावीस कॅरेटचा सोना घेऊ की चोवीस कॅरेटचा घेऊ घेऊ ना, मग मान्य सुधीर भाऊ मुनगंटीवारांसारखा आपल्याकडे जर चोवीस कॅरेटचा शुद्ध सोना असताना आपण बावीस कॅरेटवाल्याला कशाला निवडायचं हा सुद्धा आपण विचार केलेला पाहिजे. भाजपा महायुती सरकारने महिलांच्या बाबतीत निर्णय घेताना तुमच्या संसाराला आधार मिळावा, आपल्या गरीब महिलांना त्यांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आधार मिळावा म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. त्या माध्यमातून प्रत्येक महिलेला या महाराष्ट्रातल्या पंधराशे रुपये देण्याचा निर्णय केला. निर्णय घेतल्यानंतर हेच काँग्रेसवाले कोर्टामध्ये गेले की जर तुम्ही जर प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये देणे सुरू केले तर हा महाराष्ट्र कर्जबाजारी होईल. कोर्टाने त्यांना त्यांची मागणी धुडकावून लावली.
धुडकावून लावल्यानंतर आज ही अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यांच्या सर्व लक्षात आलेलं आहे की प्रत्येक महिला ही भाजप महायुती सरकारच्या पाठीमागे आहे, मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवारांच्या पाठीमागे आहे. म्हणून आता त्यांना नाईलाज असतो, त्यांना सुद्धा म्हणावं लागत आहे की आम्ही सुद्धा देऊ, आमचा काही या योजनेला विरोध नाही, परंतु त्यांची काही नियत साफ नाही. जे लोक पहिले विरोध करतात आणि नाईलाज असतो म्हणतात की आता आम्ही सुद्धा देऊ, तर त्यांच्या नियतीमध्ये खोट आहे. परंतु भाजपा महायुती सरकारने पुन्हा एक निर्णय घेतला आहे. आता पुन्हा आपल्या आशीर्वादाने, आपल्या प्रेमाने जर पुन्हा या महाराष्ट्रामध्ये जर आपली सरकार आली, भाजपा महायुती सरकार, सरकार येणार आहे शंभर टक्के निश्चित आहे, यामध्ये काही शंका बाळगण्याचा कारण नाही. जो काही माहोल आणि आपल्या आशीर्वादानं जर पुन्हा या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार बसली तर आपल्याला एकवीसशे रुपये दर महिन्याला देण्याचा निर्णय भाजपा महायुती सरकारने केलेला आहे. एवढंच नाही तर वृद्धापकाळ पेन्शन योजना सुद्धा सुरू करून दर महिन्याला एकवीसशे रुपये पेन्शनच्या स्वरूपात वृद्ध लोकांना देण्याचा निर्णय केला आहे. अनेक काँग्रेसवाले म्हणतात की सुधीर भाऊंनी रोजगारासाठी काहीच नाही केलं, त्यांच्या डोळ्यावर विरोधात विरोध विरोध करण्याचा एक चष्मा लागलेला आहे, त्यांच्याकडे विकासाची दृष्टी नसलेला चष्मा आहे. आपल्या आकापूर लगत एम I आपल्या मूल लगत आकापूर एम I D C आहे. आज आकापूर एम I D C मध्ये उद्योग लावण्यासाठी एक साधा पांठेला जरी कोणी लावतो म्हटले तरी शासनाकडे देण्यासाठी जागा उरलेली नाही. ऑलरेडी तिथे तीन उद्योग सुरू आहेत आणि पुन्हा कार्निवल, दीनानाथ आणि भाग्यलक्ष्मी नावाच्या कंपन्यांनी तिथली जागा विकत घेतलेली आहे. आता पूर्ण जागा बुक झालेली आहे. हे इलेक्शन निपटल्यानंतर या तीनही कंपन्यांची जनसुनावणी होऊन त्या तीनही कंपन्याचं काम सुरू होणार आहे. आणि हे तीनही कंपन्याचं काम सुरू झाल्यानंतर जवळपास हजार, दीड हजार, दोन हजारच्या जवळपास प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या तिथे रोजगार निर्मिती होणार आहे. तिथे काम करणारे पोरं कुठची असणार आहेत? आपल्या मूल तालुक्यातली असतील, लगतच्या सावली तालुक्याचे असतील, सिंदेवाही तालुक्याचे असतील, ग्रामीण भागातले असतील. पुण्या मुंबईचे पोरं काही मूल शहरामध्ये येऊन काम करणार नाही. जे इथं रोजगार, जे कौशल्य प्राप्त लोक मिळणार नाही तेच बाहेरून येतील, परंतु इथल्या स्थानिक पोरांना जास्तीत जास्त काम मिळणार आहे. परंतु काँग्रेसवाले खोटं बोलतात.
हम तुम्हारे साथ हैं. सुधीर भाऊ आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
सारे गाऊ या मातीच्या सेवेसाठी या.